शिंदे गटात गेल्याचा पश्चाताप, रात्रभर झोप लागली नाही, ठाकरे गटात आलेल्या महिला शिवसैनिकांनी मांडली व्यथा. एकीकडे मनसे शिवसेना ठाकरे गट युतीच्या चर्चा सुरू असताना दुसरीकडे ठाकरे गटात आज अनेक पदाधिकाऱ्यांनी प्रवेश केलाय. अंधेरी पूर्वमधील मनसेचे पदाधिकारी वैभव दळ दळवी यांनी अनेक कार्यकर्त्यांसह मातोश्रीवर जात शिवसेना ठाकरे गटात प्रवेश केलाय. त्यासोबतच ठाकरे गटातून शिंदे गटात गेलेल्या सुजाता शिंगाडे यांनी सुद्धा ठाकरे गटात घरवापसी केली आहे. शिवसेना शिंदे गटात गेलेल्या सुजाता शिंगाडे यांनी पुन्हा एकदा मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरेंची भेट घेतली. त्यानंतर त्यांनी पुन्हा ठाकरे गटात प्रवेश केला. यावेळी सुजाता शिंगाडे यांनी शिंदे गटावर जोरदार टीका केली. सुजाता शिंगाडे यांनी ठाकरे गटात प्रवेश केल्यानंतर शिंदे गटावर निशाणा साधलाय. त्यावेळी त्यांनी हात जोडत व्यथा मांडली. मला चार महिने झोप लागली नाही, केवळ तिकडे देखावा आहे, मला जी जबाबदारी द्याल ती पार पाडेन, असं सुजाता शिंगाडे यांनी म्हटलं आहे. शिंदे गटात जाणं ही माझी मोठी चूक होती. खरी शिवसेना मातोश्रीतच आहे. मला कोणतंही आमिष नाही, मी त्यांची मिंदी नाही. चार पाच महिने मी त्यांच्या पक्षात होते. मला अनेक महत्त्वाची पदं मातोश्रींनी दिली. मी पस्तीस वर्ष संघटनेचं काम केलंय. शिंदे गटात कोणत्या आमिषाला बळी पडून लोक जातात ते सांगता येत नाही. मला चार महिने झोप लागली नाही, केवळ तिकडे देखावा आहे. कधी उद्धव ठाकरे आणि रश्मी ठाकरेंना कधी भेटेन असं झालं होतं, असंही सुजाता शिंगाडे यांनी म्हटलं आहे.
सर्वांना जय महाराष्ट्र. मी तीस जानेवारीला शिंदे गटामध्ये प्रवेश केला होता. त्याच्यानंतर जवळजवळ आज पाच महिने झाले आणि ती माझी फार मोठी चूक होती, कारण ओरिजिनल शिवसेना आणि जी उद्धव साहेबांची शिवसेना आहे ती आपली मातोश्रीच आहे, हे सगळ्यांनी लक्षात ठेवावं. कारण जे अनुभव मला या चार पाच महिन्यात आले, माझ्याबरोबर सर्व महिला आघाडी, महिला शाखा संघटक श्रुती परब आणि सर्वच जण, आमचे दोन चार पाच जेंट्स सुद्धा आहेत, हे सुद्धा सगळेजण आले. मला कुठल्याही प्रकारचा आमिष वगैरे काही दिलं नाहीये, त्यामुळे मी त्यांची निंदी नाहीये. मी स्वतःहून काही कारणास्तव म्हणजे माझ्या रागावर माझा कंट्रोल झाला नाही, कारण वयाच्या दहाव्या वर्षापासून मी शिवसेनेचं काम करते आणि आज आपल्या विभागामध्ये सुद्धा गटप्रमुखापासून ते विभाग संघटक हे मला सर्व मातोश्रीमुळेच आज मला सगळ्या या पदापर्यंत मी पोहोचली. जसं जसं काम केलं तसं तसं आपण पुढे पुढे गेलो आणि आज मला मातोश्रीचा पूर्ण सपोर्ट होता, त्यामुळे मी हे एवढे वर्ष काम करू शकले. जवळजवळ पस्तीस वर्ष मी संघटनेचं काम केलेलं आहे. पण हा हे जे शिंदे गट जो आहे आणि लोक कुठल्या आमिषाला बळी पडून तिथे जातात हे मला काही कळत नाहीये. मला चार महिन्यातच लगेच असा अनुभव आला का इथे राहणं शक्यच नाही. मला काही रात्र झोप लागत नव्हती का मी कधी जाते, कधी साहेबांशी बोलते, कधी वहिनींशी कॉन्टॅक्ट करते. माझ्या रात्रभर डोक्यामध्ये तेच फिरत राहायचं का आपण फार मोठी चूक केलेली आहे. हे सगळा देखावा आहे आणि हे सगळे जे नगरसेवक आता घेतायत पैसे देऊन दोन करोड तीन करोड असं लोक बोलतायत, आम्ही स्वतः डोळ्यांनी मी काही बघितलेलं नाहीये, पण हे जे पैसे घेऊन लोक जातायत त्यांनाही नक्कीच तिथे पश्चाताप होतोय. आणि काही पदाधिकारी माझ्याशी तर बोललेत, उदाहरणार्थ विभाग क्रमांक दोन चारकोप, नाही, चारकोप कांदिवली, चारकोप कांदिवली आणि मालाड या तिन्ही विधानसभेमध्ये मला बावीस शाखांच्या मिटिंग घ्यायला लावलेल्या.
आता नाव नका घेऊ.
ही गोष्ट सांगण्यासारखीच आहे. त्या बावीस शाखांमध्ये ज्यावेळेस मी मिटिंग घेतल्या तिथे एकही शाखा प्रमुख व्यवस्थित नाही, एकही शाखा नाही, गटप्रमुख नाही, उपशाखा प्रमुख नाही, म्हणजे कोणाच्यात कोणाचा ताळमेळ नाही. कोणा हा शिंदे गटामध्ये कोणाचा कोणाशी ताळमेळ नाहीये, कारण तिथे अंधधुंदी कारभार चाललेला आहे. ज्यावेळेस ते काय मुख्यमंत्री झाले त्यावेळेस त्यांनी सगळ्या लोकांना पैसे देऊन खरेदी केलं आणि ह्याच आमिषाला वळून काही लोक गेलेली आहेत. पण नक्कीच आता तिथल्या बऱ्याच लोकांना पश्चाताप होतोय, कारण स्वतः ते शिंदे कोणाकडेही बघत नाहीयेत. हे जे मधले जे एजंट आहेत त्यांनीच फसवलं, मलाही त्यांनी फसवलं असं मी जाहीर इथे सांगते. आणि पुन्हा एकदा मी माझ्या माहेरी घरी आली त्याबद्दल मला खरंच खूप आनंद वाटतोय. माझ्या घरी आली त्याबद्दल मला खरंच खूप बरं वाटतंय.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.